आपण पाहत आहात T Balaji news.
प्रिंट मिडिया प्रमाणे डिजिटल मिडियाला राजमान्यता देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार उपमुख्यमंत्री अजित पवार. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर येथील महाअधिवेशनात ग्वाही. प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून लोकशाही संरक्षणासाठी, समाज कल्याणासाठी पत्रकारांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून कार्यरत राहून समाजाला न्याय मिळवून द्यावा. डिजिटल मीडिया क्षेत्राला प्रिंट मीडियाप्रमाणे स्वतंत्र दर्जा देऊन पत्रकारांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, असे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केले. कोल्हापूर श्री सिद्धगिरी कणेरी मठ येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे दुसरे महाअधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाला संपूर्ण महाराष्ट्रातून सुमारे दोन हजार हजार डिजिटल मीडिया क्षेत्रातील संपादक पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी प्रिंट मीडिया व डिजिटल मीडिया माध्यमातून योगदानाबद्दल राजा माने साहेब यांचे विशेष कौतुक केले. आयुष्यात आलेल्या संकटांना संधी मानून आपल्याबरोबरच ग्रामीण क्षेत्रात काम करणाऱ्या आपल्या पत्रकार बांधवाला न्याय देण्यासाठी संघटना निर्माण केली आहे. राजा माने यांच्या डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे काम कौतुकास्पद असून डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांची एक सार्वजनिक विश्वस्त संस्था म्हणून निर्मिती करावी. यामध्ये आम्हाला सहभागी करून ट्रस्ट विश्वस्त यांच्या माध्यमातून पत्रकारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवून पत्रकारांच्या कल्याणासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू. यामध्ये पत्रकार कुटुंब कल्याण, आरोग्य, शिक्षण, पत्रकारांसाठी वेगळी आर्थिक तरतूद करण्यासाठी कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याचा प्रस्ताव शासनाकडून मंजूर करून न्याय मिळवून देणार असल्याचे चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर व इतर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व सदस्यांनी सहभागी झाले. तसेच महाअधिवेशन यशस्वी झाले.
करून पाहिले की बा आई आजारी आहे आणि मी आधी मला बार्शीला ती असते, मी सोलापूरला राहतो, आता तुम्ही मला नागपूरला पाठवताय. स्वाभाविक आहे त्यांचे त्यांचे काही अडचणी असतील. मी कुणाच्या कुणा वृत्तपत्र समूहाला दोष देत नाही, पण शेवटी त्यांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतला. माझ्या आठवणीप्रमाणे जवळजवळ दोन वर्ष ते काहीच करत नव्हते. अनेक ग्रुपमध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करत होते, पण आपल्यावर आलेलं आक्रमण, आपल्यावर आलेलं संकट याचं संधीमध्ये रूपांतर करणं आणि दुसऱ्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेणं, पीपल्स पार्टिसिपेशन अशा भूमिकेतून ते म्हणाले की जाऊ दे, आपण डिजिटल मीडिया यात काम करणाऱ्या लोकांना संघटित करू.
जवळजवळ पाच एक हजार लोकांना त्यांनी संघटित केलं. त्यातले बांद्यापासून चांद्यापर्यंत बावीसशे लोक इथे येतील असं आता वाटतंय. आतापर्यंत नोंदणी चौदाशे झाली असं मला कळतंय. तर ते संघटन त्यांनी बांधलं आणि लोकमतमधून राजीनामा द्यावा लागला, ती त्यांनी संधी मानली. आणि तुम्हा सगळ्यांना आपले काही प्रश्न आहेत त्यासाठी आपली संघटना पाहिजे, आपल्याला जी नियमावली हवी आहे त्यासाठी आपली संघटना पाहिजे. असं करून पहिलं अधिवेशन विलाला बोलवलं आणि मी आणि शंभूराज देसाई दोघेही त्या अधिवेशनाला गेलो. असे ज्यांच्याकडे बघून पत्रकारांनी एका अर्थाने दिशा ठरवली पाहिजे, त्याचा आपण रडत बसतो, दुसऱ्यांना दोष देतो, असे आपले संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ माने की काळाच्या ओघात मी तुम्हाला एक सांगतो की सूर्य मावळतो पण पुन्हा सकाळी उगवतो, तसं आता ते फ्री प्रेस जर्नल नावाच्या एका दीडशे वर्षापेक्षा जुन्या ग्रुपचे संपादक झाले. मी परवा त्यांच्या वर्तमानपत्रात इंग्लिश प्रिंट मीडियामध्ये फ्री प्रेस जर्नलचं एक मोठं स्थान आहे. आणि मी परवा ऑफिसमध्ये गेलो, खूप दिवसाची त्यांची इच्छा होती आणि मला खूप आनंद झाला. सगळी मॅनेजमेंट तिथे आली होती, तिथे राजाभाऊ स्तुती करत होते. आणि त्यामुळे बार्शीसारख्या छोट्या गावात राहणारे, सोलापूरमध्ये लोकमतचे संपादक असणारे, लोकमतने आपल्याला जी हवी होती ती सोय न दिल्यामुळे राजीनामा देणारे, तुमचं सगळ्यांचं संघटन मांडणारे, आता फ्री प्रेस जर्नलचे संपादक झालेले राजाभाऊ माने व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपल्यापैकी अनेक जण मान्यवर आहेत, त्याचा अगदी थोडक्यात थोड काही जणांचा.
आपण पाहत आहात T Balaji news.